नमस्कार, मी doctor Avinash Shinde, veterinary doctor. शेतकऱ्यांना थोडीशी माहिती दे देऊ इच्छितो. आत्ता च चालूला रोग जे चालू आहे, डेंग्यू, तिवा, गोचिड ताप याविषयी आपण चर्चा करणार आहोत. हां, आत्ता डेंग्यूची साथ चालू आहे, तर शेतकऱ्यांनी लक्षणं कशी ओळखावी हे प पहिल्यांदा सांगतो. गाय लंगडत असेल किंवा फुगलेली असेल किंवा टेम्परेचर राहत असेल, गाय खात नसेल काय, तर याची लक्षणं डेंग्यूची असतात. टेम्परेचर हाय लेवलला राहणे, गाईने एक दोन तीन दिवस ट्रीटमेंट केल्यानंतर खाणे, तेवढ्यापुरतं खाणे, परत कमी येणे, परत खाणे, परत कमी येणे. यात काय होतं की हिमोग्लोबिनची कमतरता कमी होतो, हिमोग्लोबिन हा कमी होतो, गाय पूर्ण विकला जाते. यात ट्रीटमेंट वेळेवर करणं म सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर ते आधी क डॉक्टरांशी, जवळच्या आसपासच्या डॉक्टरांशी संपर्क करून तो आधी करून घेणे महत्त्वाचं आहे. नाहीतर नाही जर ट्रीटमेंट लवकर झाली तर गाई दगावू पण शकते, त्यामुळे लवकरात लवकर ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. आता प पावसाळ्यात चालू होतो तो रोग मुख्यत्वे म्हणजे मस्टाटिस. हा रोग अतिशय भयंकर आणि तीव्रतेनं वाढतो. याची काळजी लवकरात लवकर घेणे गरजेचं असते. थोडं सडातून गाठी आल्या किंवा पाणी वगैरे आलं किंवा एक एका साईडची कास सुजणे किंवा पूर्ण सुज कासेवर सूज असणे, यासाठी हे असं शंका आली शेतकऱ्या की लगेच डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट करणे हे महत्त्वाचं असते. यात खालच्या मूल मूलमूत्र, गाई गाईचं शेण वगैरे यामुळे हा जास्त रोग होतो किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल किंवा खाण्यातनंसुद्धा दगडी होऊ शकते. बुरशीजन्य खाल्लं तर त्यातूनसुद्धा दगडी होऊ शकते. या ह्याच्यासाठी शेतकऱ्यांनी सगळी काळजी घेणं गरजेचं आहे. दोन टा धारे काढण्याचे धार काढून झाल्यानंतर डेटॉलचं पाणी घेऊन गाईची कास स्वच्छ करणं गरजेचं आहे, दोन्ही टाईम, सकाळ संध्याकाळ. आणि लवकरात लवकर डॉक्टरांशी कॉन्टॅक्ट करून गाईवर योग्य ट्रीटमेंट होणे गरजेचं आहे. आणि गेल्या एक दोन तीन वर्षापूर्वी लंपी रोग आला होता. त्याचे लक्षणं मेन म्हणजे पाय सुजणे, अंगावर फोड्या येणे, गाई टेम्परेचर जास्त राहणे, श्वास घ्यायला गाईला त्रास होणे, हे त्याचे मूळ लक्षणं होती. आणि त्याच्यावर गाय वेण्याच्या अगोदरची घेण्या महत्त्वाची घेण्याची काळजी, तर गाय गायला एक महिना टायमिंग असेल तर तिला कॅल्शियम देणं महत्त्वाचं आहे. गुळाचा गुळाचा गूळ चारणं महत्त्वाचं आहे आणि तिला योग्य जागेवर बांधणं गरजेचं आहे. बस उठ करताना ती व्यवस्थित बसली पाहिजे, उठताना उठ व्यवस्थित उठली पाहिजे, ही महत्त्वाची काळजी घेणे गरजेचं आहे.
थोडी काय शंका आली तर तो डॉक्टरांशी चर्चा करून काय लागते काय नाही वगैरे हे बघितलं पाहिजे. नॉर्मल जेवढी डिलेवरी होईल तेवढं चांगलं असते. तिचा वार व्यवस्थित पडला पाहिजे याची पण काळजी आपण आधी घेतली पाहिजे. गाईचा दूध वेल्यानंतर गाय हे तीन ते चार महिने चांगलं दूध देते. म्हणजे एक दहा बारा गाई चांगलं चांगल्या क्वालिटीची असेल तर एक पन पंधरा सोळा लिटर स्टार्टिंग चालू देते तीन ते चार महिने. परत गाय दुसऱ्यांदा गाब गेली तर ते हळूहळू कमी होत जाते. त्यासाठी खुराक हा त्यांचा महत्त्वाचा आहे. खुराक हा व्यवस्थितच असला पाहिजे तरच गाय दूध बऱ्या प्रकारे देते आणि वैरण पण तिची व्यवस्थित पाहिजे.